हाय एव्हरीवन, तर कशा आहात तुम्ही सगळे? I तुम्ही छान असाल आणि मी पण खूप छान आहे. तर खूप दिवस झालं ब्लॉग आलेच नाही आहेत, कारण थोडी माझी तब्येत खराब आहे. सतत डोकं दुखत आहे, ॲसिडिटी होत आहे, त्याच्यामुळं काही करण्याची इच्छाच होत नाही. ब्लॉग बनव असं वाटतच नाही, तर मग काही शूटसुद्धा केलं नाही मी. तर खूप दिवसाच्या नंतर आज शूट करत आहे. तर रियांश आलाय. हाय का? Hi guys. हो, टिकला नाही लावला माझ्या पिलूला मम्मानी, काहीच केलं नाही मम्मानी, हे ना?
मी.
तर पाऊस असा पडतोय की लाईट बघा कधी येईल आणि कधी जाईल काहीच भरोसा राहिला नाही आहे. कित्येक वेळेस लाईट जाते, 3-3 4-4 तास लाईट येत नाही. तर आता 6 वाजलेत, पीठ चुरून ठेवलं आहे मी, तर पोळ्या करून घेते, कारण लाईट गेली ना नंतर काहीच घरात दिसत नाही, अंधार होतं. हे जे चार्जिंगचे बल्ब आहेत ते पण व्यवस्थित चालत नाही आहे. त्याच्यामुळं फास्ट स्वयंपाक करून घेतला तर नंतर निवांत लेकरांना पण भूक लागते, मग त्याच्यामुळं लवकर जर झालं तर त्यांची चिडचिड होत नाही ना, आपली पण होत नाही. तर चला मी आधी स्वयंपाक करून घेते आणि भेटते तुमच्याशी नंतर. पोळी कुठे ठेवली होती? खाली. टीव्हीकडे बघत बघत पोळी खालीच ठेवली. अगो बाई, अगो बाई, इतकं आवडलं.
चंदन के स्मगलिंग के चक्कर में ये लोग गायब किए गए हैं। रामा राव के खिलाफ तो युद्ध छिड़ गया है। मुझसे पंगा लेकर मौत को दावत दी है तूने।
एक घर भला तो दो भला। ये ड्रैगन तो एग से निकलते ही उछल कूद करने लगा। कौन हीरो है?